पुण्यात कारखाली दोघांना चिरडणाऱ्या अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलण्यात आले. आरोपीचे हे ब्लड सॅम्पल बदलण्याच्या कटाचा मास्टरमाइंड दुसरा तिसरा कोणी नसून ससूनचा डॉक्टर तावरेच असल्याचं समोर आलं. अल्पवयीन आरोपीच्या बापाने म्हणजेच विशाल अग्रवालनं तावरेला फोन केले आणि त्यानंतरच तावरेनं ब्लड सॅम्पल बदलण्याचे प्रताप केले. 3 लाखांमध्ये हे सर्व काही घडवून आणल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालंय. तपास भरकटवण्याच्या उद्देशानं तावरेनं ब्लड सॅम्पल बदलण्याचा कट रचला. डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि कर्मचारी अतुल घटकांबळेला तावरेंनी 3 लाख रुपये दिले. हळनोर आणि घटकांबळेंना दिलेली रक्कम पोलिसांनी जप्त केली. डॉक्टर तावरेला रक्कम विशाल अग्रवालनंच दिली होती का याचा तपास सुरू. डॉक्टर हळनोरने दुसऱ्या कुणाचं ब्लड सॅम्पल घेतलं याचा पोलिसांकडून तपास. मात्र या सर्व व्यवहारांमध्ये कोट्यावधींची डील झाल्याचा संशय पोलिसांना आहे. पुरावे नष्ट करण्याच्या हेतूनं अजय तावरेच्या जीविताला धोका असल्याचा दावा ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी केलाय.
डॉक्टर अजय तावरेच्या अटकेनंतर अजय तावरेने सेम वाक्य उच्चारलं की माझ्याकडे भरपूर नावं आहेत, मी कुणालाही सोडणार नाही. अशा वेळी एक की विटनेस म्हणून डॉक्टर अजय तावरेची सुरक्षितता महत्वाची ठरते. पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीने वाटेल त्या पद्धतीने त्याला वाचवायचे प्रयत्न होऊ शकतात, तर पुरावे नष्ट करण्यासाठी अजय तावरेच्या जीवाला धोका का होणार नाही? त्यामुळे अजय तावरेची सुरक्षितता महत्वाची आहे.
अजय तावरेला मंत्रालयाच्या 6व्या मजल्याचं संरक्षण आहे. तावरे, सापळे आणि चंदनवालेंचा मंत्रालयाच्या 6व्या मजल्याचा संबंध काय असा सवालही सुषमा अंधारेंनी विचारलाय.
पल्लवी सापळे, अजय तावरे, अजय चंदनवाले, त्यानंतर काय अनेक अनेक नावं आहेत, अनेक म्हणजे अनेक नावं आहेत याच्यामध्ये. ह्या सगळ्या नावांचा आणि 6व्या मजल्याचा काय संबंध आहे? 2.5 वर्षापूर्वी जे सरकार पाडलं गेलं त्याचा काय संबंध आहे? हे सरकार पाडण्यामध्ये अजून काय काय गोष्टी घडल्या, या अनेक गोष्टी पुढे आल्या पाहिजे.
ब्लड सॅम्पल बदलण्याचा कट हा डॉक्टर अजय तावरेनं रचला आणि तो अंमलातही आणला. मात्र सुषमा अंधारेंनी आरोप केलेला मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावरील तो कोण आहे? सुषमा अंधारेंच्या दाव्यानुसार पोर्शे कार प्रकरणाचे धागेदोरे सत्ता बदलापर्यंत आहेत, तेव्हा यातला खरा मास्टरमाइंड कोण हे सत्य समोर आलंच पाहिजे. अरुण मेहत्रेसह निलेश खरमारे, Zee 24 Taas, Pune.